Makar Sankrant दोन हजार पंचवीस यंदा Sankrant kashavar Ali aahe, कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, ही एक गोष्ट चुकूनही करू नका. यावर्षी Sankrant kashavar Ali aahe, कोणता रंगावर आली आहे, ज्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणे गरजेचे आहे, कसा संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच Makar Sankrant अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे Makar Sankrant. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनात इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात. मराठी महिन्याप्रमाणेच Makar Sankrant ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात Makar Sankrant ही जानेवारी महिन्यात असते, म्हणजेच पहिल्याच महिन्यात असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीला सण साजरे केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Makar Sankrant आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांती दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीच देवीचे स्वरूप आहे आणि संक्रांतीचे ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवलकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेले आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायाचं भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषण अर्थ मोती धारण केले आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. तो पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया.
संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर परवा काल द्यायचे दान नव्हे, भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीने दान द्यावे. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्राती. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर राशीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाचा राक्षसाचा ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस कदिती म्हणून दाखवलेला आहे. मकर राशीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला हे दान द्यायचे आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो तर ती सुगड असते, त्याची आपण पूजा करतो, तर ती सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडेसे कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फुले टाकायचे आहेत आणि हे पाणी आपण सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करावा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करू तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणे शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी घरी केलं तरीसुद्धा चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील स्नान करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणकोणत्या कामावर अर्ज करायचा आहे. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वाद विवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या द्यायच्या नाहीत. या उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ घेऊ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्षतोड करणे, गवत काढणे हे सुद्धा कामे टाळायचे आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाईची म्हशी गाईची म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुप दुपटीची जनावरे असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवा तेवढा जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. अशा प्रकारे मी आता जी काही कामे सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगडपूजन. या सुगड पूजनाच्या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला कठीण काही जण सुगड म्हणतात, काही जण बोडके म्हणतात, तर काही ठिकाणी खणं म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक एक असा खण पूजायचा असतो. म्हणजे घरातल्या एका सुवासिनीने स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड सुगड आपल्याला पूजायचे आहेत. त्या सुगडमध्ये ओवसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असा एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतामध्ये जे काही पिके आपलेले आलेले असतात ती आपल्याला याची सुगडमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतात, कोणी ज्वारीची कणीस घालतात, कोणी हरभऱ्याच्या गाठी, घेवडाचा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, पेरू याचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ असे मध्ये भरले जातात आणि याची पूजा केली जाते. या सर्व साहित्य दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाहन वाहन याचा समावेश आपल्या पाहायला मिळतो. तर असा सगळा वौसा सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा वौसा एखाद्या नवीन कपड्यामध्ये झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड म्हणून दिलं जातं किंवा मग हा ह्यातला जो काही ओवसा आहे तर हा ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाहन म्हणतात आणि वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीलाही हे देखील सवाष्ण स्त्रिया स्त्रिया हे देखील या दिवशी वाण देण्याकरता गर्दी करतात असे दिसून येते. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदायी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांती काळा संक्रांतीच्या काळात काळा रंग घाल घालणं खूपच शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते ते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती परिधान करते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर सग यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही संक्रांती दिवशी घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही किंवा डोक्यात पिवळ्या रंगाची फुलेसुद्धा घालायची नाहीत. थोडक्यात काय, तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर राशी मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.